नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या 7 वाजले, त्या दिवस उगवला आहे. आणि आता मी किचनमध्ये आले. किचन कटा स्वच्छ धुवून घेतला आहे. आता पहिल्यांदा भाजी टाकते. गवारीची शेंगाची भाजी करणार आहे. हिरवी मिरचीची मोकळी करणार आहे गवारीची शेंग. आता आधी शेंग धुवून घेते आणि मिरच्या पण देठं काढून बारीक करून घेते. लसूण आणि हिरवी मिरची एकत्रच बारीक करून घेते. तर आता गवारीची शेंगाची भाजी टाकली, मीठ टाकले. आता झाकून ठेवते, म्हणजे शेंग चांगले वाफलून तेलातच, पाणी टाकायचं नाही शिजायला. आणि आज डब्यासाठी करणार आहे मी बेसनाच्या पोळ्या. बेसन पीठ घेतले, मीठ टाकले, कोथिंबीर, जिरी, ओवा, लसूण, हळद आणि हिरवी मिरची बारीक करून घेतली. आता पाणी टाकून मिक्स करून घेते आणि आधी पोळ्या करून घेते आणि नंतर परत मग चपात्या करते. पोळ्या करायचं पीठ तयार करून घेतले. चला आता पोळ्या करून घेते. तवा गरम झाला, पहिल्यांदा थोडं तेल टाकते तव्यात. तर आता माझ्या सगळ्या चपात्या करून झाल्या त्या. आणि मग अशी पोरांच्या डब्यापुरत्याच बेसनाच्या पोळ्या केल्या त्या. आता राहिलेल्या सगळ्या पिठाच्या पोळ्या करून घेते आम्हाला पण. झाल्या आता पोळ्या पण करून झाल्या त्या आणि माझा सगळा स्वयंपाकच झाला आता करून.
जेवणं झाली ती आणि आज आमच्या किचनमध्ये स्वच्छता मोहीम चालू आहे. इकडं माझं किचन कट्टा सगळा घासून घ्यायला चालू आहे. किचन कट्ट्याची स्टाईल, किचन सगळं घासून घेते. आणि किचन घासायच्या आधी इकडं मी दोन्ही पण रॅका सगळे स्वच्छ फडकून घेतले ती. आळी जाळी होती वाऱ्यानं, परत वरची पण सगळी जाळी फडकून घेतली आणि रॅकवरचं सगळं डबं रिकामं करून घासायला नेलं. तर खाली झाडाचं दोन चार ते सामानानं भरलेलं आहे, तर तेवढंच ठेवलं, तर नाही तर बाकीचं सगळं डबं घासायला नेलं. तर आणि इकडं आत्याचं पिठाचे गिरण स्वच्छ करायला चालू आहे आणि सगळ्या किचनमध्ये पसाराच पडला आहे. तर आता आधी राहिलेला किचन कटा सगळा घासून घेते. असं घरी निवांत आहे, त्यामुळे मला जरा घरात स्वच्छ करून घ्यावी. हॉलमध्ये पण सगळी जाळी काढली वरची, सगळ्याच घरातली जाळी काढली. आणि इथं भांडे आणून ठेवले ते घासायला. आता ते घरी स्वच्छ करून घेते व्यवस्थित आणि मगच परत भांड्याला बसते. आणि डबं घासून तसं परत रिकामं खाटावर पालथं घालते, म्हणजे वाळते आलं. किचनमधलं सगळं स्वच्छ झाडून घेतलं, केर सगळा गोळा करून इथं आणलं आहे. आणि आता बेडरूम पण घेतल्यावरून. चला, आता घरात सगळे पुसून घेते. भांडे घासून झाले सगळे आणि डबा सगळं इकडं पालथं घातलं तर आणि रोजची भांडी भांड्याच्या जाळीत ठेवली ती. घरातलं सगळं काम झाले आणि आता निवांत बसले आज उन्हाचं. आणि आता बसल्या बसल्या इथे मी माझं मंगळसूत्र गाठायला लागली. बरेच दिवस झालं गाठलं नाही आणि एक ते एक डिझाईन घालून पण कंटाळा येतो. पहिलं फक्त असं प्लेन काळ्या मण्यामध्ये ब्लॅक क्रिस्टल मणी येतं, चमक येतं ते काळं मणी येतं. जुन्या बायांचं म्हणायचं झालं तर डिस्को मणी येतं, बारकं काळं. आणि आता त्याच्यापेक्षा लहान साईज आणली ही आणि पिवळं, असं दोन मण्यामध्ये गाठावं म्हणलं. आता गाठून घेते गळ्यातलं. आता माझं गळ्यातलं गाठून झाले, दोन पदर गाठले, आता काळ्या पिवळ्या मण्यात गाठले. दुपारच्या 3 वाजले त्या आणि रोज काम करायची सवय लागलेली आहे. एखाद्या दिवशी जरी घरी बसला निवांत तरी हात काय ग बसत नाही. आता ही साडी घेऊन बरेच दिवस झाले, माझ्या वाढदिवसाला घेतलेली आहे मला आईने ही साडी. आता वाढदिवस होऊन पण महिना होऊन गेलं, कामामुळं काय ह्याच्यावरचा ब्लाऊज शिवणच झालं नाही. आज निवांत आहे म्हटलं ब्लाऊज कट करून तर ठेवावं ह्याच्यावरचा. कट करायलाच उशीर लागते, आता शिवायला घेतले की नाही उशीर लागत. ह्यातला पीस कुठे आहे बघते आता आणि कट करून घेते ह्यातला ब्लाऊज पीस.
तर नेसत्या बाजूला ब्लाऊज पीस आला आहे. बाह्यांवर ही अशी डिझाईन आहे आणि मागचा गळा म्हणजे मागच्या बाजूला ही अशी डिझाईन आहे. पण ह्याचा गळा लय छोटा आहे. जरी बोटनेकमध्ये जरी शिवायचं म्हटलं ना तर हे जरा जास्त खाली येते. आता बघू कसं कसं शिवायला येते. तर कट तरी करून घेते आधी. ब्लाऊज कटिंग करून झाला आहे. कटोरी ब्लाऊज शिवणार आहे. इकडं क्रॉसपट्टी, कटोरीचा साईडचा भाग आणि कटोरी. आता मागचा भाग हे कसा कट करावा सुचनायच आणि कापडनासारखं इकडे इकडे घसरते, त्याच्यामुळं म्हटलं हे मागचा भाग डायरेक्ट मशीनवर घेऊनच शिवावं. आणि इकडं बाह्या बाह्या पण तशाच करणार आहे. पण थोडीशी डिझाईन आहे बाह्यांना, ते बरोबर मध्यभागी आली पाहिजे, त्यामुळं बाह्या आणि आता मागचा भाग एवढा आता शिवून घेते, म्हणजे व्यवस्थित गुंडाळून ठेवायला येते. आणि बाकीचा भाग काय कट करून घेतला आहे सगळा. तर इथं आता माझी ब्लाऊजची मागची बाजू पूर्ण शिवून झाली. असा मटका गळा काढला आहे आणि डबल लेस लावली. सिल्वर कलरची लेस आहे. साडीचं जसं काटा येतं का तशा काटासारखीच लेस लावली आणि नॉड पण तसंच लावले. आणि ह्याला साडीचाच खाली गोंडा केला आहे, म्हणजेच लटकन. तर अशी मस्त अशी आता मागची बाजू तयार झाली. एकच ब्लाऊज कट करून घेतला आहे, पण भरपूर पसारा झाला आहे. सकाळी रूम एकदम क्लीन केली ती, आता परत फिरून पसारा झाला आहे. तर आता बास करते शिवायचं, सगळं आवरून घेते आता, व्यवस्थित आवरून ठेवते. आता बघू नंतर टाईम मिळेल तेव्हा राहिलेला ब्लाऊज शिवायचा. 6 वाजले त्या. आता गुरांना पाणी लावून घेते आणि पाणी लावून गुरांना वैरण टाकते. मांजरं लय ते आमच्या इथं, 5-6 मांजरं आहे ते. आमच्या घरचं एक पण नाही, पण हे जवळपासचेच मांजरं आहे ते सगळे. ते आम्ही खायला टाकतो त्यामुळे ते हलत नाही ते घरच्याकडनं. इकडे एक आहे, तोपर्यंत तिकडे गेले भांड्यापाशी, भांड्यांनी ते घासायला बाहेर. गुरांना सगळ्या पाणी दावलं आणि इथं थोडंसं वाडं शिल्लक राहिलं होतं, ते वाड्याला ऊस होतो त्यामुळे राहिलं होतं वाडं. आता कांड्या करून घेतले ते. आता वाडं आणि कांड्या सगळे वैरण टाकून देते आता गुरांना.
सगळ्या गुरांना वाड्याचीच वैरण भरपूर झाली, त्यामुळे आता कांड्या तशा ठेवल्या त्या. आता कांड्या सकाळ टाकते. आता शेळ्या वरडते ते, शेळ्यांना थोडंसं वाळं वेल टाकते. आणि आता भाजीपाला सगळा भिजवून घेतला आहे. आता सुधरलं चांगलं. आता गवत पण निघलं सगळं ह्यातलं आणि पाणी पण मिळले भरपूर आता. आता संध्याकाळचा स्वयंपाक करायला लागले मी आणि भाजी आज दोडक्याची करणार आहे. दोडक्याच्या शिरा काढून घेतल्या त्या आणि एवढा मोठा दोडका आहे. आता दोडका चिरून घेते आणि भाजीला फोडणी देते. भाजीला फोडणी दिली. आमटी चांगली आता उकळायला लागली. आता ताट झाकून शिजायला ठेवते.